स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्राचे योगदान. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला होता? कंबाईन बी 2020. 1 पुणे, 2 सुपे, 3 अहमदनगर, 4 सोलापूर. स्पष्टीकरण उत्तर 2. शेतकऱ्यांचा पहिला उठाव 12 मे 1875 रोजी पुणे जिल्ह्यातील सुपे या ठिकाणी झालेला आहे. परंतु बऱ्याच जणांनी पुणे जिल्ह्यात झालेला आहे असे समजून पुणे हे उत्तर निवडले आहे. परंतु मित्रांनो, ज्या ठिकाणी उठाव झालेला आहे ते ठिकाण जर स्पष्ट दिले असेल तर वेगळा पर्याय निवडू नका, सुपे जरी पुण्यात असले तरी. 2. विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तीपैकी कोण होते? 1 मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी. 2 सुखदेव आणि श्यामनारायण काश्मीरी. 3 राजगुरू सुखदेव श्यामनारायण काश्मीरी. 4 राजगुरू आणि विनायक स दांडेकर. स्पष्टीकरण उत्तर 1. कंबाईन सी 2018चा प्रश्न. विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी हे होते. कंबाईन सी 2018चा प्रश्न. पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? 1 कृष्णराव भालेकर, 2 दिनकरराव जवळकर, 3 तात्यासाहेब करंदीकर, 4 श्रीपतराव शिंदे. स्पष्टीकरण उत्तर 3 तात्यासाहेब करंदीकर. मुळशी सत्याग्रहाच्या यशस्वी प्रयोगामुळे सेनापती ही पदवी बहाल. सत्याग्रहींनी 12 दिवस धरणाच्या कामाला अहिंसात्मक प्रतिकार केला. असहकार आंदोलनातील पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून मुळशी सत्याग्रहाकडे पाहिले जाते. मुळामुठा या नद्यांच्या संगमावर टाटा कंपनी धरण आणि जलविद्युत प्रकल्प हाती घेणार होती, परंतु त्यामुळे 54 गावे पाण्याखाली जाणार होते, पण त्याची व्यवस्था करणार नव्हते. मुळशी प्रकरणात शंकरराव देव, शिवरामपंत परांजपे, डॉक्टर फाटक, भोपटकर, तात्यासाहेब करंदीकर, तात्यासाहेब केळकर, सेनापती बापट हे प्रकरण महात्मा गांधींनी सांगितले. त्यांनी हे प्रकरण सत्याग्रहाशी जोडले. हे प्रकरण महात्मा गांधींना सांगितले. त्यांनी हे प्रकरण सत्याग्रहाशी जोडले. शंकरराव देव हे मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही होत. 1921 ते 24 अशी 3 वर्षे हा सत्याग्रह चालू होता. सेनापती बापटांना प्रक्षोभक भाषणाबद्दल 1 वर्षाची शिक्षा, मुळशी सत्याग्रहात भाग घेतल्याबद्दल 3 महिने शिक्षा, इंजिन ड्रायव्हरला गोळ्या घालून हत्या, 7 वर्षे सजा. सेनापती बापट आणि तात्यासाहेब करंदीकर हे दोघेही मुळातच मुळशी सत्याग्रहात सहभागी झाले होते. पर्यायातील बाकीच्यांचा मुळशी सत्याग्रहाशी काही संबंध नाही.
कंबाईन सी 2018चा प्रश्न. मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे डॅश डॅश येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते. पर्याय: मराठवाडा, कोकण, विदर्भ, खानदेश. उत्तर 3, विदर्भ. महाराष्ट्रात होमरूल चळवळ सक्रिय लोकमान्य टिळकांची एप्रिल 1916मध्ये. अमरावतीमध्ये दादासाहेब खापर्डे, यवतमाळमध्ये आणे, वर्धा व नागपूरमध्ये. विदर्भात मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर. वासुदेव बळवंत फडके डॅश खात्यात लिपिक होते. लष्करी, टपाल, संरक्षण, रेल्वे. वासुदेव बळवंत फडके हे सुरुवातीला रेल्वे खात्यात, त्यानंतर लष्करी खात्यात लेखा विभागात लिपिकच होते. पर्यायात लिपिक कोणत्या खात्यात होते असा प्रश्न आहे. ते रेल्वे व लष्करी दोन्ही खात्यात होते, म्हणून प्रश्न रद्द करण्यात आला आहे. वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणत्या गावावर पहिला दरोडा घातला? PSI 2016चा प्रश्न. पर्याय: कराड, दापोली, दौंड, धामारी. उत्तर धामारी. वासुदेव बळवंत फडके दौलतराव नाईकाच्या मदतीने लोणीजवळ धामारी गावात पहिला दरोडा घातला. 3000 रुपये मिळाले. सरकारी खजिना लुटण्यापेक्षा श्रीमंताची घरे लुटण्यावर फडके यांचा भर होता, कारण सरकारचा बंदोबस्त कडक असतो. 5 मार्च 1879 जेजुरीजवळ वाल्हे गावावर दरोडा घातला. हा दुसरा दरोडा. त्यात 4 बंदुका, 300 रुपये, 100 रुपयाचे कापड मिळाले. दरम्यानच्या काळात लुटीवर फडके आणि रामोशी यांचे संबंध बिनसले तरीही लुटीवरून बिनसले तरीही फडके यांनी हरणे, सोलापूर, वरसगाव लुटले. डॅश डॅश यांनी आपल्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेश उत्सवात योग्य हातवारी करून क्रांतिकारी श्लोक कसे म्हणत असत याचे वर्णन केले आहे. पर्याय: विनायक दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, दामोदर हरी चाफेकर, नरसिंह चिंतामण केळकर. ASO 2016चा प्रश्न. उत्तर दामोदर हरी चाफेकर. चाफेकर बंधू सामाजिक बाबतीत सनातनी व कर्मठ होते. बालविवाहाचे पुरस्कर्ते होते, पण विधवांच्या विवाहाचे समर्थक नव्हते. इंग्रजी शिक्षण व पाश्चात्य संस्कृतीचे ते विरोधक होते. दामोदर हरी चाफेकर यांनीच प्ले कमिशनर रँड व आर्मस्टर यांची 1897मध्ये गणेशखिंड, पुणे येथे हत्या केली. आत्मचरित्र शोधगंगा दामोदर हरी चाफेकरांचे. ASO 2016चा प्रश्न. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने अमेरिकेतील भारतीय स्वतंत्रता पक्षाच्या उपक्रमात परखान या नावाने सक्रिय भाग पीर खान या नावाने सक्रिय भाग घेतला होता? 1 पांडुरंग सदाशिव खानखोजे, 2 रास बिहारी बोस, 3 लक्ष्मण सुखनंदन शर्मा, 4 गजानन रघुनाथ पाठक. उत्तर 1 पांडुरंग सदाशिव खानखोजे. पांडुरंग सदाशिव खानखोजे गदर पक्षाच्या संस्थापक सदस्य.
जन्म वर्धा, Maharashtra. कोणकोणत्या संघटनेत सहभागी? Ghadar Party, Berlin Committee, Communist Party of India. प्रेरणा बाळ गंगाधर टिळकांकडून. भारतातील कृषी शास्त्रज्ञ होते. चरित्र मी कधीही माफी मागणार नाही. ASO 2016चा प्रश्न. डॅश डॅश यांच्या शब्दात शाळा आणि महाविद्यालयांपेक्षा कारखाने प्रभावीपणे राष्ट्राच्या नवीन उपक्रमाला सुरुवात करतील. एक पर्याय ग वा जोशी, म गो रानडे, लोकमान्य टिळक, के. टी. तेलंग. 2 म गो रानडे. न्यायमूर्ती म गो रानडे, महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे 18 जानेवारी 1842 रोजी झाला. प्राथमिक शिक्षण कोल्हापूर, पुढील शिक्षण मुंबईला, त्यानंतर कायद्याचा अभ्यास पूर्व न्यायाधीश म्हणून पुण्यात आले. कायदे मंडळाचे सदस्यही होते. सहकार्याच्या मदतीने त्यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. हिंदू धर्मातील दोष दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी प्रार्थना सभेमार्फत केला. मुंबईत एक विधवा विवाह घडवून आणला. मृत्यू 16 जानेवारी 1901. ASO 2016चा प्रश्न. पुढील व्यक्तींपैकी कोणती व्यक्ती कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांना दारुगोळा आणि बंदुकांच्या कारखान्याचा नकाशा करून देणारी यांत्रिकी अभियंता होती? 1 दामू जोशी, राजाराम वंझे, भालचंद्र केतकर, रामचंद्र गोखले. उत्तर 3 भालचंद्र केतकर. वॉर कौन्सिलचे सभासद व ते जेथून आले होते त्या ठिकाणाच्या जोड्या लावा. A G V Ketkar, B V V Athale, C S P Patwardhan, D V V Dastane. उत्तर आहे 4. G V Ketkar Pune, V V Athale Satara, S P Patwardhan Ratnagiri, V V Dastane Bhusawal. 11वीच्या टेक्स्टबुक्समधील कोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या आडनावाचे इतिहासात उल्लेख आहेत ते मग सर्वच साधारणतः ऐतिहासिक घडामोडी बरोबर बसतात. आणि यवतमाळ, खापर्डे अमरावती. ठिकाण आणि वकील सोलापूर रामचंद्र राजवाडे, यवतमाळ अब्दुल सैफ दामोदर पंत गद्रे, भुसावळ वासुदेवराव दास्ताने, कुलाबा गोसावी बॅरिस्टर जयकर, सातारा अष्टपुत्रे, पुणे अण्णासाहेब भोपटकर. अण्णासाहेब भोपटकर सोडून बाकी सर्वांनी असहकार चळवळीतील कार्यक्रमात न्यायालयावर बहिष्कार टाकला. त्यानुसार त्यांनी एक वर्ष वकिली सोडली. मात्र अण्णासाहेब भोपटकर यांनी वकिली चालूच ठेवली. ASO 2015चा प्रश्न. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले होते?
कृष्णाजी सदाशिव सिंदकर, व्यंकटराव व बापूजी, रामजी शिरसाळा, बाबासाहेब शिर्के. पर्यायी उत्तरे: अ आणि ब, फक्त अ, ब आणि क, ड आणि अ. उत्तर आहे अ, कृष्णाजी सदाशिव सिंदकर. रंगो बापूजी गुप्ते. सातारचे राजे प्रतापसिंगाचे वकील रंगो बापूजी गुप्ते यांनी 1857च्या उठावात प्रतापसिंहाची गादी मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरले. 15 वर्षे इंग्लंडला राहून बरीच खटाटोप केली, पण अपयश आले. म्हणून 1857च्या उठावात प्रतापसिंहाची गादी मिळवण्यासाठी भोरपासून बेळगावपर्यंत मांग, रामोशी, कोळी भरती करून खूप सैन्य उभारले. शेवटी रंगो बापूजी भूमिगत झाले. त्यांना विश्वासघाताने कृष्णाजी सदाशिव शिंदकर यांनी इंग्रजांच्या हवाली केले.